नमस्कार मित्रांनो, मी रोहित. मित्रांनो, शेतकऱ्याच्या शेती पिकाचं नुकसान प्राण्यांमुळे होतं, पाऊस वारा यामुळे होतं आणि त्याची नुकसान भरपाई मिळते का, यासाठी अर्ज कुठे करायचा, कसा करायचा याच्या प्रमाणात मोठ्या प्रमाणे विचारणा केली जाते. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून याच्याबद्दल सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी सर्वात पहिले चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ सर्वात प्रथम त्यांना मिळतील. मित्रांनो, वन्य प्राण्यांच्या नुकसानामुळे ज्याच्यामध्ये हरिण, रानडुक्कर किंवा माकडाच्या त्रासामुळे जे झालेले नुकसान असतील किंवा इतर प्राणी असतील त्यांच्यामुळे झालेल्या नुकसानाची तर शासनाच्या माध्यमातून नुकसान भरपाई दिली जाते. ज्या शेतकऱ्यांच्या त्या क्षेत्राची ई पीक पाहणी झाली असेल त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाते. याच्यासाठी मित्रांनो, शेतकऱ्यांना फॉरेस्ट महाराष्ट्राच्या पोर्टलवरती आपला नुकसान भरपाईचा अर्ज करावा लागतो. चला तर मित्रांनो, तो अर्ज कसा करायचा तो बघूया. मित्रांनो, या वेबसाईटची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. बघा, या ठिकाणी जे काही पाच नंबरचे ॲप्लिकेशन आहे, वन्य प्राण्यांमुळे शेती पिकाच्या नुकसानाचा अर्ज, त्याच्यावरती क्लिक करून आपल्याला अर्ज करावा लागतो आहे. बघा मित्रांनो मित्रांनो अर्ज खोलल्यानंतर आपण बघू शकता येथे अर्जदाराचे पूर्ण नाव सुरुवातीला टाकायचं आहे. याच्यामध्ये चालू असलेला आपल्याला मोबाईल नंबर द्यावा लागणार आहे. या मोबाईलवर नंतर आपली सर्व कम्युनिकेशन होईल. आधार नंबर, ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं, यानंतर नुकसानाचा प्रकार काय प्रकार झालेला आहे, ऊस झाला आहे की फळ झालं आहे का पीक झालेलं आहे, जे काही आपलं नुकसान झालं आहे त्या प्रकारची माहिती या ठिकाणी द्यायची आहे. नुकसानाचा प्रकार, ज्या ठिकाणी आपलं पीक असेल त्या पिकाचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे. फळबाग असेल तर फळबागाची पूर्ण माहिती द्यायची आहे. पीक असेल तर पिकाची माहिती या ठिकाणी द्यायची आहे. यानंतर शेतकऱ्यांचं पुन्हा एकदा नाव, हे नाव मराठीत असणार आहे, यामध्ये मराठीमध्ये टाकायचं आहे. बघा, यानंतर आपली विंग काय असणार आहे, एफ डी विंग का वैरला विंग. जर अभयारण्याच्या बाजूला प्रदेश असेल तर वैरला विंग करायची आहे. फॉरेस्टच्या अंतर्गत येत असेल तर एफ डी विंग करायची आहे. एफ डी विंग केल्यानंतर या ठिकाणी जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला गावाचं नाव निवडायचं आहे.
त्यानंतर तारीख, ज्या दिवशी ही घटना झालेली आहे त्या दिवशी तारीख निवडायची आहे. याच्यानंतर खाली बँकेचं नाव दिलेलं आहे. ज्या बँकेमध्ये आपलं खातं आहे, ज्या बँकेला आपला आधार लिंक, डी बी टीला लिंक असलेलं आहे त्या बँकेचं नाव द्यायचं आहे. आपलं आधार कार्डमधलं नाव द्यायचं आहे. बँकनुसार नाव, आधारनुसार नाव आणि शेतकऱ्याच्या खात्यानुसार नाव एकच असावं. याच्यामध्ये खाते क्रमांक द्यायचा आहे, I F C code द्यायचा आहे, माहिती पूर्णपणे भरायची आहे. याच्यानंतर आपल्याला कागदपत्र सुद्धा अपलोड करायचं आहे. खाली दिलेला कॅप्चर पूर्ण करायचा आणि बघा बाजूला सबमिट करण्यापूर्वी याच्यामध्ये काय आहे, बँकेच्या पासबुकची कॉपी, यानंतर ना हरकत प्रमाणपत्र डाउनलोड करायचं आहे, त्याची प्रिंट काढायची आहे. बघा त्याच्यावर शेतकऱ्याची सही द्यायची आहे. याच्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांचं नाव, तालुका, जिल्हा, याच्यानंतर आपला पूर्ण पत्ता जमिनीचा आणि आमच्या शेताचं जंगली प्राण्यांमुळे नुकसान झालेलं आहे. जे काही सर्व नंबर असेल ते काही सर्व नंबर, आपलं गाव, जमिनीचा पत्ता जो असेल तो, राहणारा पत्ता वेगळा असेल आणि शेत जमिनीचा पत्ता वेगळा असेल तर दोन्ही पत्ते या ठिकाणी वेगळे वेगळे येतील. जर सामायिक क्षेत्र असेल तर ना हरकत पत्र कंपल्सरी आहे. याच्यामध्ये जर सामायिक जमीन असेल त्या वारसाची सही आपण या ठिकाणी घेऊ शकता. बघा याच्यानंतर सातबारा, याच्यानंतर सातबारा, या सातबारामध्ये ज्या क्षेत्राची नुकसान झालेले आहे त्या क्षेत्राचा ई पीक पाहणी जे काही झालेले असेल क्षेत्र त्या पिकाच्या सहित सातबारा या ठिकाणी अपलोड करायचा आहे. आता समजा जर सातबाऱ्याला ई पीक पाहणीची नोंद आलेली नसली पण ई पीक पाहणी केलेली असलेली पाहिजे. लेटेस्ट सातबारा येथे या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचा आहे. हे सर्व केल्यानंतर सबमिट या ठिकाणी क्लिक करायचं आहे. आपला अर्ज या ठिकाणी सबमिट केला जाईल. यांची स्टेटस आपण पब्लिक सर्व्हिसच्या अंतर्गत पाहू शकतो. जर ई पीक पाहणी झालेली असेल तर तुम्ही कागदपत्रे व्यवस्थित जोडली तो अर्ज मंजूर होतो. याच्या अंतर्गत नुकसान भरपाई सुद्धा होते. आता अर्ज दाखल केल्यानंतर तात्काळ याची कारवाई होते. सात दिवसाच्या आतमध्ये त्या शेतकऱ्याला नुकसान भरपाई दिली जाते. तीस दिवसामध्येच नुकसान भरपाई द्यावी असा नियम आहे. जर मिळाली नाही तर व्याज द्यावा अशा प्रकारचा सुद्धा नवीन कायदा आलेला आहे. त्यामुळे याच्या अंतर्गत अर्जाची प्रक्रिया लवकर पार पाडली जाते. मित्रांनो, वन्य प्राण्यांमुळे झालेले नुकसान याच्या प्रकारचे नुकसान भरपाईची अर्ज कसा करावा याची मागणी मोठ्या प्रमाणात होती. तर मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, मित्रांना शेअर करा.
तसेच चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.